रयत शिक्षण संस्थेच्या कामोठे येथील लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलमध्ये बुधवारी Interdisciplinary STEM Aligned with N C F या अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत विविध शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलचे ज्येष्ठ सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी विभागीय अधिकारी मोहन कोंगरे, सहाय्यक विभागीय अधिकारी विलासराव जगताप, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य ज्योत्स्ना ठाकूर उपस्थित होत्या. या कार्यशाळेत प्रमुख वक्ते डॉक्टर नरेंद्र देशमुख आणि प्राध्यापक कॅथरीन सी साडुल्टी यांनी विशेष मार्गदर्शन केले. त्यांनी प्रामुख्याने जागतिक स्तरावरील स्टेम शिक्षणाबद्दल राबवलेले उपक्रम आणि त्यांची अंमलबजावणी योग्य पद्धतीने शाळेत करण्यासाठी वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षकांसमोर सोप्या आणि साध्या स्वरूपात मांडला. कार्यशाळेत नवीन शैक्षणिक दृष्टिकोन, आंतरशाखीय शिकवणीचे महत्त्व तसेच जागतिक स्तरावरील स्टेम शिक्षणातील घडामोडी यावर सखोल चर्चा झाली. या उपक्रमामुळे शिक्षकांच्या बौद्धिक समृद्धीला नवीन दिशा लाभली. प्राचार्य अविनाश कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली आणि कोऑर्डिनेटर रुहाल दुबे, कोमल गायकवाड, लुबना तांबोळी तसेच इतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यशाळा यशस्वी झाली.
अतिशय चांगला असा हा कार्यक्रम आपल्याला आयोजित करण्यात आलेला आहे. शिक्षण क्षेत्रात नवीन प्रणाली जी आहे याची आपल्याला माहिती होणं गरजेचं आहे. सरांनी आता नरेंद्र सरांनी सांगताना सांगितलं की आपल्याकडं काही गोष्टींची कमतरता आहे. इतर ठिकाणी क्लासमध्ये मुलं कमी आहेत आणि आपल्याकडं साठ सत्तर शंभर पण असतात एका वर्गात, आणि अशा वेळेला साधारणतः त्यांच्या प्रत्येकाकडे लक्ष देणं शक्य नाही. पण आता आपल्याला शिक्षण पद्धती जी आहे ती बदलत चाललेली आहे. पहिल्यांदा आत्ता हा क्लास आहे आपला, ज्या राजवाड्याने आपल्या प्रिन्सिपॉल आहेत, बरीच वर्ष काम करतायत सी बी एस ई स्कूलला. पण मी आल्या आल्या म्हटलं, टुडे you R student, आज त्या विद्यार्थिनी आहेत ना. तर ही पद्धत जी आहे वर्गातली आपली बसायची सिटिंग अरेंजमेंट असते आणि आजची तुमची ही पण फरक आहे. काही ठिकाणी मला सहा सात दिसल्यानंतर म्हटलं अरे इथे जास्त लोक बसलेले आहेत, हां तीन चार तीन चार असले तर ग्रुप जो आहे ना तो चांगला सुटसुटीत विचार मंथन करण्यासारखा वाटतं. नरेंद्र सरांनी मग सांगितलं, पण सात आठला मी असंच पद्धतीने एकदा एक हे घेतलं होतं, त्याच्यामध्ये असे ग्रुप बनवून त्यांना डिस्कशनला द्यायचं, ते डिस्कशन झाल्यानंतर पुन्हा विचारायचं चार सहा चार सहा लोकांतून, त्याच्यातून तुमच्या ग्रुपचं काय निर्णय, तुमच्या ग्रुपचं काय मत झालं याच्यातून असं सांगायचं. तर फार चांगल्या रीतीनं अशा रीतीनं एक डिस्कशन होतं आहे, त्यातून चांगले मुद्दे येत आहेत. एकंदरीत शिक्षण पद्धती सरांनी सांगितलं की सायन्स मॅथ्स हे काही बदलत नाही, सगळीकडे गेल्यानंतर तेच, आपल्याकडे मुलं जे एम बी बी एस होतात, डॉक्टर होतात, रशियाला जाऊन डॉक्टर होऊन येतात. शेवटी शिक्षण हे तिथलं आणि इथलं एकच आहे. काहीतरी फी इथं जास्त आहे म्हणून आपलं लोक रशियाला जातात, फिलिपाईन्सला जातात, बाकी विविध ठिकाणी जात आहेत आणि तिथून शिक्षण घेऊन येत आहेत. फक्त आपल्या लोकांना स्वातंत्र्य देऊन त्यांच्याकडनं त्यांना प्रोत्साहित करून आपण काय करून घेतलं तर अधिक चांगलं होईल असं सरांनी जे मत मांडलं ती खरी गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीनं सी बी एस सीमध्ये आणि स्टेट बोर्डात तोच फरक आहे. इथं आमच्या ह्याच शाळेमध्ये स्टेट बोर्डाचे प्रिन्सिपल आहेत, सी बी एस सीचे प्रिन्सिपल आहेत. लोक नाव एकच, लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल म्हणजे सी बी एस सी, लोकनेते Ramsheth Thakur school state state board. म्हणजे अशा अर्थानं वर्ग तेच, सर्व तेच आणि लॅबोरेटरी पण तीच, लायब्ररी पण थोडी फरक असेल पण जवळजवळ तसंच. तर हे सगळं असताना सुद्धा सी बी एस सी असलं की वर्गात चाळीस मुलं, स्टेट बोर्ड असलं साठ सत्तर मुलं. हा जो फरक जो आहे की नाही, हा फरक तर आपल्या ध्यानात येतो. मग आपण काय म्हणतो, गरिबांच्या मुलांनी स्टेट बोर्डात जावं, श्रीमंतांच्या मुलांनी सी बी एस सीला जावं, असं नाही. सी बी एस सी आणि स्टेट बोर्ड ह्यांना दोघांना एकाच लेवलवर आणलं पाहिजे. सर्व जगाचं शिक्षण ज्या पद्धतीने चाललं तसं आपलं असलं पाहिजे आहे. या दृष्टीनं सरकारने आता पावलं उचललेली आहेत. नरेंद्र सरांनी थोडं सांगितलं की हे करा ते करा सांगतात, पण फंड्स देत नाहीत. ही गोष्ट खरीच आहे. म्हणजे त्या ह्याच्यातून बाहेर गेला तर प्रत्येक गोष्ट आता या स्कूलमध्ये असणारे साहित्य, शैक्षणिक साहित्य जे आहेत, सायन्सचे, मॅथ्सचे, बाकी सर्व त्या खारघरच्या मॅडमचे जे आहेत ते वेगळ्या प्रकारचे आहेत. आता हे दोन एक तिथं बसलेत ना, सर स्टँडअप, हे सुतार सर आहेत, हे प्रिन्सिपॉल आहेत रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल उलवा. आणि ह्या आमच्या मॅडम आहेत राज अलोनी, ह्या आहेत रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल खारघर. एक शब्द बदला, उलवा आणि खारघर, बाकी संपूर्ण नाव तेच आहे, संस्था तेच आहे. आता दिल्लीमधून काहीतरी हे आलं होतं की बेस्ट स्ट्रक्चर म्हणून तुम्ही काहीतरी तुमचं पाठवा, हे सगळं असेल ते. यांनी पाठवलं रामशेठ ठाकूर उलवाला बेस्ट स्ट्रक्चर घ्या, इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर आणि दिल्लीला त्यांना बक्षीस मिळालं आणि ते आता तीन तारखेला तिथे जाणार आहेत. त्या मॅडमला स्कूलमध्ये विविध प्रकारच्या फॅसिलिटीज कुठल्या कुठल्या आहेत त्याकरता फॅसिलिटीज ना, बेस्ट एज्युकेशन फॅसिलिटीज म्हणून त्यांना मिळाला. म्हणजे बघा, अशा प्रकारचं हे जर इतकं होतंय आणि साहजिकच काही ठिकाणी मात्र असं होतं की अगदीच तुटपुंज्या साहित्यावरती सुद्धा मुलांना शिक्षण द्यावं लागतं. पण आता सगळेच एकमेकांना पुढे झाले बस. तर हे ह्याच्यामध्ये आपल्याला करावं लागेल की ते रामशेठ ठाकूर आणि हे जर लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणजे या तिथे एक लोकनेते रयतनी माझ्या वापरून शब्द जोडला, हा मी नाही घेतलेला, रयत शिक्षण संस्थेनं मला दिलेले शब्द आहे. अगदी कालच मी मोखाड्याला होतो ॲज ए चेअरमन म्हणून मोखाड्याला रयत शिक्षण संस्थेचं लोकनेते Ramsheth Thakur arts science and commerce college आहे, तिथं त्या कमिटीचा चेअरमन म्हणून मी गेलो होतो. तर तिथंसुद्धा पाहायला गेलं तर मोखाडा कुठं आहे? पालघर जिल्ह्यात, अगदी आदिवासी तालुका, पण तिथेही मुलांच्या दृष्टीने जे जे पाहिजे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय गरीब कॉलेज होतं होता म्हणतोय मी आता, कारण तिथं नंतर आठ साडेआठ कोटीची बिल्डिंग मी बांधली, सर्व सायन्स कॉम्प्युटर सर्व शिक्षण दिलं. पहिल्यांदा गेल्या वर्षी मी तिथे गेलो तर तिथं रेकॉर्ड लावून महाराष्ट्र की पडले घेतलं, रेकॉर्ड लावली होती. मी विचारलं रेकॉर्ड का लावली, ही मुलं चांगली डान्स करणारी, खेळणारी, नाचणारी आहेत, तरी आमच्याकडे पेटी आणि तबला नाही. मग मी त्यांना वीस लाख रुपये दिले. पेटीला पेटीला लागतात किती? फक्त लाख दीड लाख रुपये, दोन लाख पण लागत नाहीत. पण आणखीन काय तुम्हाला पाहिजे ते करा. काल मी गेलो पुन्हा इंटिरियर कम्प्युटरचं इंटिरियर काय नाही, फर्निचर नाही, हां इंटरॅक्टिव्ह पॅनल्स हे पण दिले, सगळं दिलं. काल पुन्हा तीस लाख रुपये त्यांना मी कबूल करून आलो. का जी गरीब बिचारे आहेत त्यांना काहीतरी आपण मदत करणं गरजेचं आहे अशा प्रकारचं. तर आपल्याला साधारणतः संस्थेने सुद्धा, रयत शिक्षण संस्थेने सुद्धा आता सगळ्याकडं आपल्याला हे इंटिरियर पॅनल्स वगैरे दिलेले आहेत आणि त्या दृष्टीनं आपणही प्रगती करत आहोत. पण ती प्रगती करताना नुसतं शैक्षणिक साहित्यानं होणार नाही, ते शिक्षण पद्धतीमध्ये अशी ग्रुप डिस्कशन किंवा बाकी सगळ्या गोष्टी करून आपल्या पुढे जावं लागेल. आणि मॅडम आपल्याला जर चांगल्या रीतीनं कॅलिफोर्नियामध्ये, कॅलिफोर्निया हां, तर अमेरिकेतल्या कॅलिफोर्नियामधलं सुद्धा तिथली सिस्टम सांगतील, कारण कॉम्प्युटर जे आहे हे कॅलिफोर्नियामध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये जरा पोचलेलं आहे. आमचे भरपूर भारतीय Indians also are there and they are also doing good work there. तर त्याच्यामुळं आपल्याला ह्या गोष्टीचं नॉलेज आपल्याला मिळतं इथं अतिशय चांगली गोष्ट आहे. ते दोघे तुम्ही आला, तुम्हाला धन्यवाद देतो, आभार मानतो.